लोकसभेसाठी महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील मतदान काल पार पडले. तिसऱ्या टप्प्यातील 11 जागांचा निकालाचा अंदाज समोर आलाय. या 11 जागांवर कोण जिंकतंय, कोण हरतंय, सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील मतदानात अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. बारामतीत पवार कुटुंबातील वादामुळे Supriya Sule, Sunetra Pawar यांच्यात लढत झाली, तर कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती आणि साताऱ्यात छत्रपती उदयनराजे भोसले हे महाराजांच्या गादीचे वंशज रिंगणात असल्यानं सगळ्यांचं लक्ष या तीन मतदारसंघाकडे आहे. आता काल झालेल्या 11 मतदारसंघातील लढतींचा आढावा घ्यायचा झाल्यास धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे Omraje Nimbalkar आणि राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील यांच्यामध्ये थेट लढत झाली. या मतदारसंघात महायुतीचे 5 तर महाविकास आघाडीचा केवळ एक आमदार आहे. तरी देखील येथून Omraje Nimbalkar मोठ्या फरकाने निवडून येणार असल्याची जोरदार चर्चा आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर. लातूरमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्यात थेट लढत झाली. लातूरमध्ये संख्याबळ महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, तर शृंगारे यांना यंदा फटका बसण्याची शक्यता, त्यामुळे शिवाजीराव काळगे यंदा बाजी मारतील असंच बोललं जातंय. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे Madha Loksabha. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपातून Sharad Pawar गटात गेलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपाच्या रणजितसिंह निंबाळकरांना थेट आव्हान दिलं. प्रचारामध्येही मोहिते पाटील हे आघाडीवर राहिले, त्यामुळे इथं धैर्यशील मोहिते पाटील बाजी मारतील असंच बोललं जातंय. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली. सांगलीमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील रिंगणात आहे. जागा वाटपावरून महाविकास आघाडीत निर्माण झालेला वाद संजय काकांसाठी फायदेशीर ठरताना दिसत आहे. चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांच्यात झालेल्या मतविभाजनामुळे संजय काकांसाठी मार्ग सोपा झालाय. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा. सातारामध्ये भाजपाचे छत्रपती उदयनराजे भोसले विरुद्ध Sharad Pawar गटाचे शशिकांत शिंदे अशी लढत होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार साताऱ्यात पुन्हा एकदा शरद पवारांना सहानुभूतीचा फॅक्टर काम करताना दिसतोय. साताऱ्यात उदयनराजे भोसलेंना पुन्हा एकदा पराभवाचा धक्का बसण्याची शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूरमध्ये यावेळी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते यांच्यात लढत आहे. राम सातपुते हे बाहेरून उमेदवार असल्याचा मुद्दा फार गाजला. वंचितने देखील इथं उमेदवार न दिल्याने प्रणिती शिंदेसाठी मार्ग सोपा झालाय. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. इथं देखील चुरशीची लढत झाली आहे. भाजपाचे Narayan Rane विरुद्ध ठाकरे गटाचे विनायक राऊत यांच्यामध्ये अतितटीचा सामना रंगलाय. ठाकरेंकडे असणारी सहानुभूतीची लाट आणि मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळी Narayan Rane टार्गेटवर आल्याने राणेंना यंदा ही निवडणूक नक्कीच जड जाणार होती. विनायक राऊत सहज विजयी होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते.
पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड. इथं अजित पवार गटाचे सुनील तटकरे आणि ठाकरे गटाचे अनंत गीते अशी लढत पाहायला मिळाली. राष्ट्रवादीच्या फुटीमुळे तटकरेंना या मतदारसंघात मोठा फटका बसताना दिसतोय. अनंत गीते यंदा खासदार होण्याची दाट शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती आणि शिंदे गटाचे संजय मंडलिक आमने सामने आलेत. येथून शाहू महाराज छत्रपती बाजी मारण्याची शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले. इथं यंदा तिरंगी लढत होत आहे. शिंदे गटाचे धैर्यशील माने, ठाकरे गटाचे सत्यजित पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी तसेच वंचितचा उमेदवार देखील रिंगणात आहे. एवढे उमेदवार रिंगणात असल्याने मोठ्या प्रमाणावर मतविभाजणी होईल, परंतु मतदारसंघात सत्यजित पाटील विजय होणार असल्याची चर्चा आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे इथं सुप्रिया सुळे विरुद्ध Sunetra Pawar यांच्यात मुख्य लढत आहे. यंदा बारामतीत इमोशनल कार्डचा देखील वापर करण्यात आला. दगाफटका बसू नये यासाठी स्वतः Sharad Pawar लक्ष ठेवून होते. या हाय व्होल्टेज लढतीत सुप्रिया सुळे विजय होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आता या 11 मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार विजय होणार का महायुतीचा, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.